एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोर्शी परिसरात चारचाकी वाहनातून गोवंश तस्करी करणाऱ्या टोळीवर कारवाई केली आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या सूचनेनुसार गोवंशीय जनावरांच्या कत्तलीसाठी होणाऱ्या वाहतुकीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात आली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे हे पथकासह मोर्शी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की टाटा झेस्ट कारमधून अमरावतीकडे चार गोवंश जनावरे क्रूरतेने कोंबून नेली जात आहेत. पोलिसांनी तत्काळ तळणी फाट्याजवळ नाकाबंदी केली. या दरम्यान वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला असता चालकाने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून आरोपींना पकडले. झेस्ट वाहनाची तपासणी केल्यावर त्यात चार गोवंश जनावरे किंमत चौसष्ट हजार, टाटा झेस्ट कार किंमत तीन लाख पन्नास हजार आणि एक मोबाईल किंमत पंधरा हजार रुपये असा एकूण चार लाख एकोणतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे, पोलीस कर्मचारी संतोष तेलंग, दीपक पाल, राजेश कासोटे, दीपक पाटील व चालक किशोर सुने यांनी केली.